पौरुषत्व अथवा नपुसकत्वावर रामबाण उपाय असल्याचा दावा करीत अनेकजण उधळीचा राजा खाण्याचा सल्ला देतात. त्यामुळे जंगलातील वारुळांना अधिकाधिक महत्त्व आहे. जंगलातील उधळीची वारुळे खणून पैसा मिळवणारी तस्करांची टोळी वारुळे शोधत फिरत आहे. वनविभागाने काही वर्षापूर्वी अशी टोळी जेरबंद केली होती. जंगल परिसरात ठिकठिकाणी वारुळे दृष्टीस पडतात. दिवसेंदिवस आता या वारुळांची संख्या रोडावताना दिसत आहे. ही वारुळे खोदल्यासारखी दिसून येतात. एका विश्वसनीय माहितीगाराने सांगितले की या वारुळातील प्रमुख म्हणजेच उधळीचा राजा हा नपुसकत्वावरील औषध असल्याचे मानले जाते. हे खाल्ल्याने प्रणयशक्ती वाढत असल्याचा दावा केला जातो. हा कीटक वारुळ खणून काढून विकला जातो. एक वारुळ खणल्यावर एक किंवा दोन असे उधळीचे राजे निघतात. अळीचा आकार असलेल्या उधळीच्या राजाची लांबी अडीच इंच, रुंदी किंवा जाडी साडेतीन ते चार इंचापर्यंत असते. त्याचा रंग पिवळसर पांढरा, तर त्याचे तोंड मुंगळ्यासारखे असून त्या उधळीच्या राजाची विक्री दोन ते पाच हजार रुपयापर्यंत करतात. कुदळी पावड्याने वारुळ चार फूट खोदले जाते. त्यामधून उधळीचा राजा हमखास मिळत असल्याचे सांगितले जाते. त्याला काढल्यानंतर तो विक्री होईपर्यंत एका डब्यामध्ये ठेवून त्याला औषधीच्या स्वरूपात नपुसकत्व असलेल्या व्यक्तींना विक्री केल्या जाते. बाळासाहेब गणोरकर, Vidarbha news, Murtijapur.